रसिक हो नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्ही आस्वाद घेणार आहात माय मराठी कला, संस्कृती, कथा अशा अनेक साहित्यकृतींचा. तेव्हा आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित गाथा तिच्या यशाची या सदरातील आजच्या आपल्या मानकरी आहेत सौ मेधा मोहन पटवर्धन, पूर्वाश्रमीच्या सुनीता जनार्दन महाशब्दे. मेधाताईंचा जन्म तीन डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी अमळनेर इथे झाला. त्यांचे बालपण डोंबिवलीत गेले. वडील श्री जनार्दन महाशब्दे पोस्टात नोकरी करत होते आणि त्यांचे स्वतःचे इलेक्ट्रिकचे दुकान होते. इयत्ता पाचवीपासून त्या वडिलांना दुकानात मदत करीत असत, जिथे इलेक्ट्रॉनिकच्या माळा, बल्ब आणि रेडिओ दुरुस्त करणे आणि विकणे अशा गोष्टी या भावंडांना शिकायला मिळाल्या. त्यामुळेच त्यांच्यामध्ये धाडस आणि व्यवहार चातुर्य आलं. घरात असलेले संघाचे वातावरण आणि एकत्र कुटुंब पद्धतीमुळे लहान वयातच त्यांच्यावर चांगले संस्कार घडले. मेधाताई इंटर आर्ट्समध्ये असताना ठाण्याला त्यांनी ग्रंथपालाचा कोर्स केला. बी ए इकॉनॉमिक्स पूर्ण झाल्यावर त्यांनी डोंबिवली येथील टिळकनगर ज्युनियर कॉलेजमध्ये ग्रंथपाल म्हणून पहिली नोकरी केली. नोकरी करत असताना मेधाताईंनी त्यांचे एल एल बीचे शिक्षण रुपारेल कॉलेजमधून पूर्ण केले. त्यानंतर मुंबई विद्यापीठातून बॅचलर इन लायब्ररी सायन्स ही पदवी त्यांनी संपादन केली. काही काळ त्या राजाभाई टॉवरमध्ये आणि नंतर सिडनहॅम कॉलेजमध्ये ग्रंथपाल म्हणून कार्यरत होत्या. त्यानंतर चेंबूर येथील राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्समध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट या विभागात त्या ग्रंथपाल म्हणून रुजू झाल्या. त्यांचे लग्न श्री मोहन पटवर्धन यांच्याशी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झाले. त्यांचे सासर वाशीचे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मुलगा झाल्यावर त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि घरीच सौरभ बाल वाचनालय सुरू केले. एकोणीसशे ब्याण्णव साली त्या डॉकयार्ड येथील मुंबई पोर्ट ट्रस्टच्या क्वार्टर्समध्ये राहायला गेल्या. काही वर्ष त्यांनी महिलांना योगासने शिकवली, तसेच निसर्गोपचारचा कोर्सही त्यांनी केला आणि केरळ होमिओपॅथीचा पत्राचार कोर्स त्यांनी पूर्ण केला. कम्प्युटर शिकून डेटाबेसचा परिचय करून घेतला. त्यावेळी गिरगाव इथे विश्व हिंदू परिषदेत त्यांनी सेवा केली, तसेच परळ येथील विश्वसंवाद केंद्रात त्यांनी काही महिने सेवा केली. त्यावेळी श्री वसंत तांबे, विनोद तावडे आणि विनय सहस्त्रबुद्धे यांच्याशी त्यांचा परिचय झाला.
मेधाताई नोकरी करत असतानाच इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठातून masters degree in library and information सायन्सचे शिक्षण त्यांनी घेतले. खाजगी कॉलेजमध्ये काम करीत असताना त्यांनी लेबर कोर्ट इथे केस करून तेथील कर्मचाऱ्यांना पगारवाढ आणि इतर फायदे मिळवून देण्यास मदत केली. दादर येथील डिसिल्वा हायस्कूलमध्ये ऐकलेल्या परमपूज्य अनिरुद्ध बापूंच्या प्रवचनाचा प्रभाव त्यांच्यावर पडला आणि त्या अध्यात्माकडे वळल्या. बापूंच्या कृपेने त्यांनी डिझास्टर मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण केला. सिद्धिविनायक मंदिर आणि महालक्ष्मी मंदिर इथे दर्शन रांगेत सेवा करण्याची त्यांना संधी मिळाली. प्रत्यक्ष या नावाच्या दैनिकासाठी त्यांनी दहा बारा वर्ष प्रूफ रीडिंगची सेवा केली. तसेच आपल्या मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक अंकाचे संपादन देखील त्यांनी केले आहे. मेधाताईंचे पती पोर्ट ट्रस्टमध्ये असताना त्यांना अकरा महिन्याच्या एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग कोर्ससाठी नेदरलँडला जावे लागले. मध्यमवर्गीय कुटुंबात जन्म झाला असूनही विमानात बसून परदेशात जाण्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण झाले. पॅरिस, बेल्जियम यासारख्या देशातही त्यांचे राहणे झाले. नेदरलँडला असताना देखील त्यांच्यातील कार्यशील महिला शांत बसली नाही. तिथल्या शाळेतील मुलांचा रोजचा दिनक्रम कसा असतो या इंग्रजी लेखाचे मराठीत भाषांतर करून तेथील आकाशवाणीवर ते रेकॉर्ड करून भारतातील औंध संस्थान सातारा येथील शाळेतील मुलांसाठी ते रेकॉर्डिंग पाठवण्यात आले. देश विदेशातील संस्कृती आपल्या देशातील मुलांना कळावी म्हणून चालवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचा त्यांना एक भाग होता आले. तसेच हाँगकाँग आणि मुलाचे वास्तव्य कॅनडा इथे असल्यामुळे तिथेही जाण्याचा योग त्यांना आला. श्री सद्गुरू बापूंच्या कृपेने अत्यंत समाधानाने मित्रपरिवाराच्या सोबतीने त्या समृद्ध जीवन आनंदाने व्यतीत करत आहेत. अशा सरळ मार्गी सुस्वभावी मेधाताई मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या सभासद आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. मराठी ब्राह्मण समाज खारघरकडून सौ मेधा मोहन पटवर्धन यांना मानाचा मुजरा.